नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे. काल खूप ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. खूप सारे शेतकऱ्यांनी आपल्याकडे व्हिडिओ देखील पाठवलेले होते. तर काल या चॅनलवरती ती बातमी देखील मी दिलेली होती. तर आज देखील पावसाची शक्यता आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे ते या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की या चॅनलवरती रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता जर पाहायला गेलं तर आज आपल्याला जे आहे ते बीडचा भाग असेल, लातूरचा भाग असेल, याही ठिकाणी आजही पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. परळी, माजलगाव, केज, लातूर, पेठ, जामखेडचा काय भाग आहे, तसेच इकडे पंढरपूर, सोलापूरच्या भागामध्ये आज देखील पावसाचे वातावरण तयार होणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर काही ठिकाणी मध्यम तर जोरदार देखील पाऊस होऊ शकतो. त्यामुळे आपापल्या जनावरांची यांची योग्य ती काळजी घ्यावी. तसेच पाहायला गेलं तर इकडे परळीचा भाग आहे, याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आता काही कमेंट जे आहे ते अशा येत होत्या की हा अंदाज चुकीचा आहे, परंतु आता त्यांना काल कळालंच असेल पाऊस झाल्यानंतर आपला अंदाज एकदम परफेक्ट जे आहे ते आता खरोखर ठरलेला आहे. आता सविस्तर इकडे पाहायला गेलं जिंतूर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, उमरखेड, पुसद, वाशिम याही भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. असंही नाही की आता पाऊस सांगितलाय म्हणजे या भागात सगळीकडेच पाऊस होईल, हा पाऊस तुरळक राहणार आहे. आता जर पाहायला गेलं तसेच विदर्भाचा विचार केला तर विदर्भाकडे देखील वातावरण आहे. तर इकडे चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरचा काय भाग असेल याही ठिकाणी आज पावसासाठी पोषक वातावरण दुपारनंतर बनण्याची शक्यता दिसून येत आहे. गोंदियाचा भाग आहे, याही ठिकाणी नाशिक, मालेगाव असेल, इकडे नंदुरबार, जळगाव याही ठिकाणी दुपारनंतर पावसासाठी शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. धुळेचा भाग आहे. आता या ठिकाणी आपल्याला तुरळक भागात मोजक्याच ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, जास्त काही नाहीये. इकडे पुण्याचा भाग असेल, अकलूजचा, सांगलीचा, या विजयपूरचा भाग असेल, याही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण तयार होतानाची स्थिती दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानात काय बदल झाला तर लवकरच अपडेट दिली जाईल, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा व तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती जे आहे ते उद्या अंदाज आपण नक्की देऊ. धन्यवाद.